नागपूरच्या रामटेक इथं शिवसंकल्प अभियानांतर्गत आयोजित सभेला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दाढीवरून केलेल्या टीकेलाही शिंदे यांनी यावेळी उत्तर दिलं. शिंदे म्हणाले, दाढी खेचून आणली असती, ही दाढी इतकी हलकी आहे का? या दाढीनं जर काही काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंकासुद्धा जळून खाक होईल. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी कोणाला आडवा जात नाही, परंतु मला कोणी आडवा आला तर मी त्याला सोडतही नाही, कारण बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांची मला शिकवण मिळाली आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिलाय. दरम्यान अशोक चव्हाण आता भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान यावर त्यांनी माध्यमांसोबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी विधानसभा अध्यक्षांना भेटून काँग्रेस पक्षाच्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, तर प्रदेशाध्यक्षांना काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. मी काँग्रेसमध्ये असताना नेहमीच प्रामाणिकपणे काम केलं. मला कोणाबद्दल कसलीही तक्रार करायची नाही. राजीनामा देण्यामागं कुठलीही व्यक्तिगत भावना नाही. माझी पुढची राजकीय दिशा काय असेल याबाबत निवेदन निश्चित करेन. 1 ते 2 दिवसात तुम्हाला सर्व काही सांगेन, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. काँग्रेस पक्षाने अनेक नेत्यांना खूप काही दिलंय. आज काँग्रेस पक्ष संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई लढत असताना सर्व काही मिळालेले नेते काँग्रेस पक्षाला आणि विचारधारेला सोडून जात आहेत, हे दुर्दैवी आहे. कोण कशासाठी कुठे जात आहे हे जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसचा विचार आणि लोकशाही वाचवण्यासाठी धर्मांध हुकुमशाही वृत्तीच्या भारतीय जनता पक्षाविरोधात पूर्ण ताकदीनिशी लढून त्यांना पराभूत करू, असं म्हणत नाना पटोलेंनी या प्रकरणी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. कालपर्यंत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा करणारे अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतायत. याचं शिवसेना नेते संजय राऊत यांना देखील आश्चर्य वाटलंय. त्याच आशयाची पोस्ट त्यांनी एक्सवर केली आहे. अशोक चव्हाण भाजपवासी झाले, विश्वास बसत नाही. कालपर्यंत ते सोबत होते, चर्चा करत होते, आज गेले. एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याप्रमाणे चव्हाण सुद्धा आता काँग्रेसवर दावा सांगून हातचिन्ह मिळवणार काय आणि निवडणूक आयोग त्यांना ते देणार का? आपल्या देशात काही घडू शकतं, असं संजय राऊत यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हणलंय. आगामी लोकसभा निवडणुका भाजपच्या वतीनं गाव चलो अभियान चालू आहे. या दरम्यान भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं मोठं वक्तव्य समोर आलंय. राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, माझा वनवास झाला, तुमचं प्रेम पाहण्यासाठीच हे सर्व झालंय. मला तुम्ही वाघीण म्हणालात, मी वाघिणीसारखीच जगेन, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. पंकजा मुंडे यांनी आपल्या मनातील भावना अनेक वेळा व्यक्त केली. त्यानंतर सगळं काही अलबेल असल्याचं पंकजा मुंडे यांच्याकडून दाखवण्यात आलं. मात्र पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांनी आपल्यासोबत दगाफटका झाल्याचं जाहीर भाषणात सांगितलं.